गेल्या आठवड्यात जम्मू काश्मीरच्या पुलवामा इथं सीआरपीएफच्या ताफ्यावर झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यातील चाळीस जवान शहीद हे राजकीय बळी ठरले आहेत, असा गंभीर आरोप महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष raj thackeray यांनी कोल्हापुरातील जाहीर सभेत केला.
ते जे बीएसएफचे जवान गेले, जे चाळीस जण, येईल माहिती अजून भरपूर येईल आता पुढे, पण ते जे बिचारे आमचे जे जवान गेले, मी या जवानांना शहीद ते झाले म्हणजे ते गेले बिचारे, पण ते नुसतेच गेले नाही, ते राजकीय बळी ठरले. मी तुम्हाला तर खरं सांगतो, आंतरराष्ट्रीय परिस्थिती म्हणजे आंतरराष्ट्रीय दर्जावरती किंवा त्या त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय लेवलला ते कोण अजित कोण ढवल का देवल डोवाल, अजित डोवाल, या एका माणसाची जर कसून चौकशी झाली ना तर सगळ्या गोष्टी बाहेर पडतील की नेमकं काय प्रकरण होतं, हे काय प्रकरण घडलंय. आज तुम्हाला सांगून ठेवतो, निवडणुकीच्या तोंडावरती किंवा निवडणुकीच्या मध्यात अशीच कुठची तरी कुठची तरी एक घटना घडवली जाईल, मोठी घटना घडवली जाईल आणि तुमच्या सगळ्यांचं लक्ष हे फक्त त्या गोष्टींकडे वळवलं जाईल. तुम्ही इतर बाकीच्या ज्या काही भ्रष्टाचाराच्या या गेल्या चार साडेचार वर्षातल्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या विसरून जाल आणि हे अशा प्रकारची कोणतीही गोष्ट घडवू शकतात. मी काल असंच मला एक व्यंगचित्र सुचलं होतं की पाकिस्तानचं पाणी बंद करणार, मग नदीमध्ये काय आडवा बंधारा म्हणून अमित शहाला बसवणार होते का? की अमित शहा जा रे झोप त्या नदीमध्ये, अडेल पाणी आपोआप. काही मराठी चॅनल्स आहेत की ज्या खऱ्या बातम्या दाखवत आहेत, खऱ्या गोष्टी सांगतायत. मग तो एबीपी माझा असेल, तुमचा टीव्ही नाईन असेल, झी कडनं काय अपेक्षेची गरजच नाही आपल्याला.